मुरगूड नगरपालिकेतील स्थापत्य नगर अभियंता प्रदीप पांडुरंग देसाई वय वर्ष 32 याला 40 हजाराची लाच घेताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने रंगेहात पकडले. हुपरी नगर परिषदेत कार्यरत असताना रस्त्याच्या कामाचा MB register पूर्ण करून देण्याच्या मोबदल्यात लाच मागितल्याचे हे प्रकरण असून मुरगूड शहरात या कारवाईमुळे मोठी खळबळ उडाली. हुपरी नगर परिषद अंतर्गत रस्त्याचे काम पूर्ण केल्यास 47 वर्षीय ठेकेदाराने लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे लेखी तक्रार दाखल केली होती. MB register पूर्ण करून देण्यासाठी देसाई याने सुरुवातीला 1.5 लाख रुपयांची लाच मागितली. तडजोडीनंतर ही रक्कम 1,30,000 रुपयांवर निश्चित झाली. यापूर्वी 50,000 रुपये स्वीकारल्याचे मान्य करून पहिल्या हप्त्यापोटी 40,000 रुपये तत्काळ देण्याची मागणी करण्यात आली होती. उर्वरित रक्कम MB register पूर्ण झाल्यानंतर देण्याचे ठरले होते. या प्रकरणी मुरगूड पोलीस ठाण्यात देसाई याच्या विरोधात भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियमांतर्गत गुन्हा नोंद करण्यात आला असून त्याला वैद्यकीय तपासणीसाठी दाखल करण्यात आलं. पुढील तपास सुरू आहे.